प्रतिबिंब जनमानसांचे.
गोळीबार प्रकरणातील आरोपी अहिल्यानगरमधील रुग्णालयातून फरार. Ahilyanagar पोलीस प्रशासनाची धावपळ, यंत्रणा अलर्ट, फरार आरोपीचा शोध सुरू. अहिल्यानगरमध्ये राहुरी तालुक्यातील दिग्रस गावामध्ये सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी एक धक्कादायक घटना घडली होती. पुण्यातील बडतर्फ पोलीस अधिकारी सुनील लोखंडे याने एका महिलेला शस्त्राचा धाक दाखवत दहशत माजवली होती. सदर प्रकरणी डीवायएसपी संदीप मिटके यांनी घटनास्थळी धाव घेत हवेत गोळीबार करत आरोपीला ताब्यात घेतलं होतं. गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेल्या सुनील लोखंडे याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र उपचारासाठी त्याला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. दहा जून रोजी रुग्णालयात उपचार घेत असतानाच लोखंडे पोलिसांना चकवा देत फरार झाला. सदर प्रकारानंतर पोलिसांची धावपळ सुरू, यंत्रणा सतर्क. सदर प्रकार समजताच पोलीस विभागात खळबळ उडाली असून Ahilyanagar पोलीस, तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू आहे. रुग्णालयासारख्या ठिकाणी कोठडीत असलेला आरोपी पलायन करत असल्याने पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आरोपीला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.